नमस्कार आणि सगळ्यांना धन्यवाद. माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, स्टेजवरचे माझे सगळे कलाकार मित्र आणि मैत्रिणी, या सगळ्यांना माझा मानाचा नमस्कार. ही शांतता मला आवडते फार. आपली जी नगरी आहे ही फार मोठी नगरी आहे आणि त्या नगरीमध्ये एक मोठं मंदिर आहे, एक शिवमंदिर. आणि ते शिवमंदिर या शहराची एक शान आहे असं मला वाटतं. फार जुनं आहे ते, म्हणजे अगदी बाराशे तेराशे या काळात बांधलं गेलेलं आहे ते आणि वैशिष्ट्यपूर्ण असं आहे आणि ते अजून तसंच्या तसं आहे. फार अभिमान वाटतो इकडच्या लोकांना त्याबद्दल असं मला वाटतं. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब नाट्य मंदिर इथे उभं राहिलं एक एक दुसरं शिवमंदिर आहे असं मी मानतो. ज्या तऱ्हेने तुम्हाला त्या जुन्या शिवमंदिराचा आदर आहे तसाच या शिवमंदिराचा सुद्धा आधार आदर करा. एवढं मोठं एक भव्य त्यांनी मंदिर इथं बांधलेलं आहे की मला वाटतं दुसरीकडे एवढं भव्य मंदिर नसेल असा माझा अंदाज आहे. आतापर्यंत बरीच थिएटर्स झाली, थिएटर्स झाली, चांगली चालली, चांगले प्रयोग होतात, पण एक तिकडे मात्र सतत ओरड सुरू असते की स्वच्छता राहत नाही.
माझं एकच विनंती आहे, इथले लोक हे अत्यंत सुसंस्कृत आणि कलाप्रेमी आहेत असं मी मानतो. त्यांचा इकडे तिकडे नाटक बघत बघायला जाण्याचा वेळ वाचलेला आहे. त्या लोकांनी हे नाट्य मंदिर जास्तीत जास्त स्वच्छ ठेवण्याचा जर प्रयत्न केला तर ते बरं होईल असं मला वाटतं. आणि तो तो तुम्ही कराल एवढंच, कारण सुसंस्कृत माणूस माणूस उगाच काहीही करणार नाही अशी मला खात्री आहे. तर तुम्ही ते स्वच्छ ठेवालच. खरं म्हणजे त्याच्यावर काही जास्ती बोलण्यासारखं नाही. मी या मंदिराला उभं करण्यामागे जेवढे जेवढे लोक आहेत या सगळ्या लोकांना मी धन्यवाद देतो की अशी त्यांनी आयडिया करावी आणि एक सुंदर मंदिर उभं करावं, नाट्य नाट्यगृह. या शहराला नाट्यगृहाची एक जरुरी होती, इथे ते पाहिजे होतं, कारण इथं गुणग्राहक लोक बरेच आहेत असं मला वाटतं. मग अशी बऱ्याच जणांची भास भाषणं झाली, त्यामध्ये मुळे त्यामध्ये आपले मकरंद अनासपुरे साहेब म्हणाले अनुस्वाराला महत्व आहे. त्रिकालाबाधित सत्य आहे हो हे. अनुस्वार हा एखाद्या गंधासारखा आहे, तो नीट दिला गेला तरच त्या वास्तूला महत्व राहतं. ते म्हणाले रग म्हणतो आपण, रग, पण अनुस्वार दिला तर तो रंग होतो. फार छान गोष्ट आहे, फारच छान. पण मी घाबरलो, मला वाटलं आता तो म्हणतो की काय, गाडी नावाचा पण एक शब्द आहे. मी त्याला धन्यवाद देतो तो शब्द न बोलल्याबद्दल. ना मी घाबरलो, काय झालं? आपण एका जागी बोलायचं की तुम्ही सुसंस्कृत लोक आहात आणि असलं काहीतरी उगा तुम्हाला ऐकायला नको ना. हा एक विनोद झाला आणि काय नाही. बराच तुम्ही ऐकलं, तुम्ही इतकी गंभीर बसला होता तर मी बोलत असताना तेव्हा मला वाटलं जरा कुठेतरी उगाच टिचकी मारावी, पण छान आहे. नशीब आहे तुमचं इकडे की नशीब आहे तुम्हाला एक सुंदर थिएटर मिळालं इकडे. तुम्हाला नाटक इथे आरामात बसून कसलीही धावपळ न करता बघ बघ बघायला मिळेल.
हे नाटक कसं, हे नाटकगृह कसं चांगलं राहील हे तुम्ही बघा आता याच्या पुढे. याच्याबद्दल मी काही बोलणार नाही आहे. फक्त मी तुम्हाला धन्यवाद देतो की म्हणजे मी तुम्हाला म्हणजे मुख्यत्वे करून एकनाथ शिंदे साहेबांना आणि श्रीकांत साहेबांना धन्यवाद देईन की त्यांच्या मनात हा विचार आला आणि त्यांनी तो मूर्त स्वरूपात उभा केला. छान गोष्ट आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मला अशी वाटते की या प्रसंगाला मीही एक साक्षीदार आहे. मलाही ती त्यांनी इथं बोलवलं. शिंदे साहेबांनी मला यथोचित मान दिला असं मी म्हणेन. म्हणजे अक्षरशः मला ते मी त्यांच्यावर असावं म्हणून मला ओढत होते अक्षरशः. मला जरा खूप मजा वाटली त्या गोष्टीची आणि त्याबद्दल मी मनोमन खुश झालो की एका मोठ्या नाट्यमंदिराला च्या पायाभ ह्याच्यामध्ये सुरुवातीला सुरुवात जेव्हा होते तेव्हा मी इथे उपस्थित आहे आणि मी याला साक्षी आहे. मी कधीही जर जमलं, आता नाटक बघू कधी करीन मी, पण ते जेव्हा जमलं तर मी इथे नाटक प्रयोगासाठी निश्चितच येईन, पण एरवी सुद्धा कधीतरी नाटक बघायला येईन. तुम्हा सगळ्या लोकांना माझे धन्यवाद आहेत. तुम्ही असेच या लोकांच्या पाठी उभे राहा. जास्तीत जास्त चांगली नाटकं इथे सादर करा आणि नाट्यकलेला जास्तीत जास्त तुम्ही प्रोत्साहन द्या, कारण प्रोत्साहनाशिवाय काही साध्य होत नाही. तुम्ही या सगळ्या कलाकारांच्या मागे जर उभे राहिलात त्याच्यासारखी चांगली गोष्ट नसेल. बस, मला आणि काय नाही सांगायचं आहे. मी तुम्हाला नेहमीच धन्यवाद देईन. तुम्ही सतर्क राहा. Thank you very much. Thanks a lot.